हाय हॅलो फ्रेंड, हाय, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेत असतील आणि असायलाच पाहिजे. तर मी धनश्री आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर मी आज आले आहे गाणगापूरला. तर तुम्ही बघू शकता, हे आहे भीमा आणि अमरजा नदीचा संगम. आम्ही इथं 2-3 दिवसाचं पारायण करण्यासाठी, 3 दिवसाचं पारायण करण्यासाठी इथं आलेलो आहे. तर असाच तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू बघा. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते मी. तर बघू शकता तुम्ही नदीला पाणी वगैरे किती आहे. खूप नदीला पाणी आहे माहिती का, खूप. पूर्ण अशा पायऱ्या वगैरे सगळ्या भरलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. इकडं आम्ही बसलेलो आहे पारायण करण्यासाठी, आम्ही इकडं बसलेलो आहे औदुंबराच्या झाडाखाली. आणि इकडं आहे आत आपलं दत्तांचं मंदिर, नृसिंह सरस्वती महाराजांचं मंदिर, ते पण मी तुम्हाला दाखवते. हाय, बघा हे आमची मित्र कंपनी दौंडवरून आलेली आहेत. आम्ही आलोय गाणगापूरमध्ये. आज आमचा पारायणाचा पहिला दिवस.
पावसाचं वातावरण, पावसाचा एन्जॉय घ्यायला आलोय.
नाही, पारायणाला आलोय आम्ही आणि आज आमचा पारायणाचा पहिला दिवस आहे.
दे पावसाचा एन्जॉय घ्यायला आली का? पावसाचं काय करायला?
तुम्ही कशासाठी आला होय?
हे मी पारायणासाठी आले बघ.
तू कशासाठी आली दीदी?
माझं पहिलं पारायण आहे.
दीदी हा
दीदीचं किती पारायण माहिती तुला? 8 मध्ये 9 पारायण असेल दीदीचं.
हा का?
माझं पहिलं आहे.
दीदीचं गाणगापूरमध्ये किती पारायण आहे दीदी?
दुसरं पारायण आहे.
अरे बापरे, आमचा पारायणाचा पहिला दिवस. इतकी श्रावण मासामुळे पूर्ण गर्दी आहे ना, पूर्ण हॉल गच्च भरला आहे तिथे माहिती का. मी तर कशावर मांडले, मी तर कशावर मांडले विचारा ना यांना, सांगतील तुम्हाला.
पुढं बघ गाडी,
गौरी सांग
हे बघ काय ते पुढे चल. गाडी बघ पुढे.
गौरी.
बॉक्सवर मांडले बॉक्स, तो पण बॉक्स 20 रुपयाला एक आहे. त्या बॉक्सवर पारायण मांडले ते.
आणि ह्यांना कसं तरी भेटलं तरी मला बॉक्स भेटला माहिती का, एवढं गच्च भरलंय तिथं. आता आम्ही जेवण करायला चाललो आहे. हा ब्लॉग असंच कंटिन्यू बघा.
एक 5 मिनिटांनी परत येतो.
हा बघा कशी पारायणाला बसलेत लोक सगळी, किती आहेत बघा पारायणाला लोक सगळी.
रूम काय जवळ आहे का? होय ग, रूम काय जवळ आहे का?
बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे.
डोळे येऊ दे माझे. बघ डोळे, बघ डोळे,
पारायण करता करता झोप लागली म्हणून आम्ही चहा प्यायला आलो आहे. हिला तर लई झोप लागली बघा.
मग डोळ्यावरच कळते मी अख्खी रात्र जागी झाली.
दाजी तुम्हाला झोप लागली का? बघा ही पोरगी कशी केळ खाती ही, विकास शिंदेची मुलगी खरं शोभती ही.
झोप झाली त्याची. असं खाते बाळा.
आईने शिकवलंच नाही तिला कसं केळ खायचं असतं ती.
हो,
काय नाही.
का नाही का तू? मम्मीने शिकवलं नाही तुला?
आप कर, आप कर.
तुला शिकवलं नाही मम्मीने केळ कसं खायचं? सगळं चालू आहे, बिस्किट चालू आहे, केळ चालू आहे.
तू शिकवते का मला?
चला मग आता चहा घ्यायचा ना?
हा, पाच की चहा.
चला.
घरी चहा पाजते आपल्याला.
हा. नाही नाही, तुम्ही पाजणार आहे. या फ्रेंड चहा प्यायला सगळीजण. अशा वातावरणात तुम्ही पण चहा पिता का? कमेंट करून नक्की सांगा.
नाही.
कसा वाटला चहा दाजी?
चहा नाही पित.
<laughs> दाजी, चहा कसा वाटला? दाजीने पाजलाय म्हणल्यावर मस्तच असणार. मी तर अजून टेस्ट पण नाही केली, बघते मी एकदा. तर आज आम्ही आलो आहे निर्गुण मठ, गाणगापुराच्या निर्गुण मठात आलेलो आहे. तुम्हाला दाखवते मी मागच्या कॅमेऱ्याने, बघू शकता.
और किसी के हाथ से
बघू शकता तुम्ही निर्गुण मठ.
दर्शन लाइन मंदिर को बाहर ऊपर लाइन है, फ्री दर्शन है, दर्शन को जाओ. जिनको टाइम नहीं रहता ऑफिस में आना, यहाँ आके रिसिप्ट लेके दर्शन को जाना. ಚೋರಪಾसून ಸಾವಧಾನ, ಕಳ್ಳರಿಂದ ಕಿಶಗಳ್ಳರಿಂದ ಎಚ್ಚರಿಕೆ. बसून घ्या, खाली बसून घ्या. आरती झाल्याशिवाय कोणी मातृश्री अन्नदान वाटू नका, कोणी घेऊ नका. रस्ता छोड़ के नीचे बैठो भैया. स्वयं भगवान दत्तात्रय भिक्षा अन्नदान लेने के लिए डेली इधर आते हैं.
दत्त महाराजांचं दर्शन करून त्याच्यानंतर आम्ही प्रसाद घ्यायला बसलो. बघू शकता तुम्ही प्रसाद, सगळेजण असे लाईनमध्ये प्रसाद घ्यायला बसलेले आहेत. बघू शकता तुम्ही सगळेजण. आमची राजनंदनी पण बसली आहे ना राजनंदनी? फायनली आम्ही आज निघालो आमच्या घरी. परतीचा प्रवास सुरू झालेला आहे, तुम्हाला दाखवते.